विश्वकर्मा जयंतीचे औचित्य साधून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेची घोषणा केली. ती योजना सर्वसामान्यांसह महिलांपर्यंत देखील पोहोचवावी व महिला कारागिरांना त्याचा लाभ व्हावा या हेतूने मंगळवार दिनांक 30 जानेवारी रोजी सिन्नर येथील भाजपा कार्यालयात महिला आघाडीच्या कार्यकर्त्या व पदाधिकारी यांची बैठक आयोजित करून लाभार्थ्यांपर्यंत ही योजना कशी पोहोचवावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. मंगळवार दिनांक 30 जानेवारी रोजी सिन्नर शहरातील भाजपा कार्यालयात प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची माहिती देण्यासाठी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सिन्नर तालुक्यातील महिला आघाडीच्या वतीने महिलांना या योजनेचा लाभ कशा पद्धतीने मिळू शकतो याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ही योजना कार्यान्वित केली. या योजनेअंतर्गत न्हावी, सुतार, लोहार, चांभार, कुंभार, सोन्याचा कारागीर, मिस्त्री, हार बनवणारे कारागीर, टेलर अशा 18 प्रकारच्या कारागिरांना केंद्र सरकारकडून भरीव अर्थसहाय्य मिळणार आहे. या योजनेअंतर्गत या सर्व कारागिरांना सुरुवातीला 1 लाख रुपये कर्ज मिळणार आहे. या कर्जाला केवळ 5% व्याजदर राहणार आहे. या कर्जाची वेळोवेळी परतफेड केल्यावर पुन्हा एकदा 2 लाख रुपये कर्ज मिळणार आहे. प्रथम 1 लाख रुपये कर्ज 1.5 वर्षात फेडायचे आहे व त्यानंतर मिळालेले 2 लाख कर्ज 3 वर्षात फेडायचे आहे. अशी ही या योजनेची पूर्ण संकल्पना आहे. समाजामध्ये असलेले गोरगरीब आणि सातत्याने दुर्लक्षित असलेल्या कारागिरांना मोदी सरकारने भरीव असे अर्थसहाय्य करून त्यांचे जीवनमान उंचवण्याचे प्रयत्न केला. त्यामुळे सिन्नर शहर व तालुक्यातून असंख्य असंघटित महिला कारागीर असतील त्या सर्वांपर्यंत ही योजना पोहोचवावी या उद्देशाने या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते व खऱ्या अर्थाने गरजू व कारागीर महिलापर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवावा यासाठी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहरात भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात या बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत जयंत आव्हाड यांच्याकडून योजनेची संपूर्ण माहिती उपस्थितांना देण्यात आली. त्यामुळे तालुक्याभरातून आलेल्या महिला कारागीर व महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले. या प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, विश्वकर्मा योजनेचे संयोजक विशाल क्षत्रिय, महिला जिल्हा सरचिटणीस मीरा सानप, महिला युवा मोर्चा शहराध्यक्ष प्रियंका द्विवेदी, रुपाली काळे, सुमन जोशी, स्वाती आव्हाड, अनिता नरवडे, सुनीता सोनवणे, सुरेखा वाजपेयी, पुष्पा सालमुठे, स्वाती सोनवणे, वर्षा आव्हाड, वनिता सोनवणे, ऋतुजा आव्हाड, ज्योती जाधव, प्रियंका जाधव, खुशी पोरिंदे, शीळा मालवे, कोमल पाबळे, भारती भिल, उज्ज्वला बिन्नर, गौरी बनसाळे, नीलम कुटे, दीपा लुटे, सविता क्षीरसागर, दुर्गा उगले, शालिनी जगताप, कविता सोळुंखे आदींसह महिला उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी सचिन सोनवणे.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर येथे भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसला महिला आघाडीच्या वतीने तसेच आपली नरेंद्र मोदींची जी विश्वकर्मा योजना चालू झाली आहे ती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत नाहीये, त्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसला मीटिंग घेण्यात आली आणि ही मीटिंग फक्त महिलांना जे जे लाभ मिळणार आहेत त्यासाठी सर्व माहिती देण्यात आली. तर उपस्थित आपले बाबूजी भाऊसाहेब शिंदे यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. त्यासाठी सर्व जनते म्हणजे सर्वसामान्य जनतेपर्यंत ज्या योजना पोहोचत नव्हत्या त्या आज ती माहिती देऊन आणि आम्ही सर्व तळागाळातील महिलांपर्यंत हे योजने पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि त्याचा लाभ मिळवून देण्याचाही प्रयत्न करत आहोत.
आज आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या केंद्रामध्ये भारतामध्ये आपले देशाचे माननीय आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी साहेब यांनी जी विश्वकर्मा योजना लागू केली आहे त्या विश्वकर्मा योजनेची सर्वसामान्य जनतेपर्यंत माहिती पोहोचण्यासाठी आपल्या सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सिन्नर ऑफिसमध्ये, सिन्नरच्या भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसमध्ये मीटिंग घेण्यात आली आणि त्यासाठी महिलांना ज्या टेलर आहे, ज्या हातावर काम करतात आणि आपला प्रपंच चालवतात त्या गरजूवंत आणि सर्वसामान्य महिलांपर्यंत ही विश्वकर्मा योजना पोहोचवण्यासाठी आपले सिन्नर तालुक्याचे प्रभारी आणि निवडणूक प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड आणि ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे आणि सर्व महिला पदाधिकारी आणि जे सिन्नर शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये ज्या टेलर म्हणून काम करतात त्यांना ह्या योजनेची माहिती देण्यासाठी सर्व महिलांच्या समवेत आज ही मीटिंग पार पडली आणि इथे ज्या महिला उपस्थित राहिल्या त्यांचे मी अगदी मनापासून भारतीय जनता पार्टीच्या वतीने धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अनिताताई गांडोळे, भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका अध्यक्ष. आज ऑफिसमध्ये विश्वकर्मा योजनेबद्दल माहिती देण्यात आली. त्यात महिलांनी सर्व योजना कशा राबवायच्या, त्यासाठी काय काय साहित्य लागते, काय काय कागदपत्र लागतात ते समजून घेतले व महिला त्या राबवण्यासाठी कार्यरत आहे.
विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशातल्या लाखो कारागिरांसाठी विश्वकर्मा योजना लागू केली. या योजनेअंतर्गत लोहार, सुतार, चांभार, कुंभार, नाभी, शिंपी, नेट बनवणारे अशा जवळपास 18 प्रकारच्या कारागिरांना या योजनेमधून लाभ मिळणार आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सुरुवातीला 1 लाख रुपये कर्ज जे 1.5 वर्षात फेडायचं आहे आणि त्यानंतर 2 लाख रुपये कर्ज जे 3 वर्षात फेडायचं आहे आणि ते सुद्धा अतिशय माफक 5% व्याजदरामध्ये अशा प्रकारची ही योजना आहे. हे कर्ज घेताना कोणत्याही प्रकारच्या जामीनदाराची आवश्यकता नाही, कोणत्याही प्रकारच्या शॉप ॲक्ट रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही. जी व्यक्ती, जो पुरुष अथवा महिला आपल्या हाताने काम करतात, आपल्या हाताने कारागिरी करतात, त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहून त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करावं हा उदात्त हेतू ठेवून नरेंद्र मोदींनी ही योजना कार्यान्वित केलेली आहे. या योजनेच्या अनुषंगाने सिन्नर तालुक्यामध्ये किमान 4-5 हजार वेगवेगळे कारागीर असतील. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तालुक्यातील तमाम कारागिरांना सिन्नर न्यूज चॅनलच्या मार्फत आवाहन करू इच्छितो की तुम्ही सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करून घ्यावं. यासाठी फार माफक कागदपत्र लागतात. तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचा फोटो, तुमचं बँक अकाउंट डिटेल्स हे माफक माहिती ह्या सर्वांना लागते. तुमची माहिती एकदा भरून झाली की तुमचा नंबर जसा लागेल त्या पद्धतीने तुम्हाला नरेंद्र मोदी सरकारकडून 1 लाख रुपये मिळतील. जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा सहभाग घ्यावा. काल दुपारी ह्याच वेळेला ह्याच ठिकाणी नाभिक समाजाच्या आमच्या बांधवांशी आम्ही बैठक घेतली. आज ह्याच ठिकाणी महिला कामगार जे आहे त्यांचं खास करून शिलाईचं काम आहे, या सर्व महिलांची आम्ही बैठक घेतली आणि सर्वांना आवाहन केलं की मोदीजींच्या या योजनेचा जास्तीत जास्त कारागिरांनी लाभ घ्यावा. तशा पद्धतीने सिन्नर तालुक्यातील सर्व कारागीर लाभ घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.